PM किसान सन्मान निधीचे 2000 रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याची लाभार्थी यादी आपल्याला पाहून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे आणि जर तुमच्या खात्यामध्ये अजूनही 2000 रुपये जमा झाले नाही तर तुम्हाला काय करावे लागणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणारा व्हिडिओ आहे, हा स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, ऑनलाईन तुम्हाला पैसे आले की नाही तुम्हाला कसं चेक करायचं आहे ही पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. PM किसान सन्मान निधी 17वा हप्ता दिनांक 18 जून 2024 रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात आला आहे. यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत व आता आपल्याला तुम्हाला मिळणार की नाही तुम्ही आता ऑनलाईन पद्धतीने सुद्धा चेक करू शकता. PM Kisan online status check करण्यासाठी या ठिकाणी आपण बघणार आहोत की PM Kisan online status कशा पद्धतीने बघावे लागणार आहे. काही दिवसांपूर्वी PM किसान सन्मान निधी 17वा हप्ता कधी मिळणार याची तारीख फिक्स केलेली आहे. ही तारीख 18 जून 2024 रोजी आपल्याला शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम आणि लाभ मिळणार आहे. या लाभासाठी तुम्ही पात्र आहेत की नाही हे तुम्ही आपल्या आता ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तपासू शकता. तर ही पद्धत अतिशय सोपी आणि 2 मिनिटांमध्ये तुम्ही जाणून घेऊ शकता की तुम्ही अपात्र आहात की पात्र आहात. जर तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही या हप्त्यासाठी पात्र आहात की किंवा नाही, सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये जावे लागेल. आता तुम्हाला या ठिकाणी PFSMS हे सर्च करावे लागणार आहे. पहिल्या लिंकवरती करायचे आहे. तुमच्यावरती एक वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटच्या होमपेजवर आल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला वरील कोपऱ्यात दिलेल्या 3 आडव्या रेषा दिसतील, त्यावर क्लिक करायचे आहे. तुम्हाला तुमच्यासमोर बरेचसे पर्याय दिसेल, त्यापैकी पर्याय क्रमांक 5 म्हणजे DBT status tracker या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. पुढील पेजवर तुम्हाला कॅटेगरी निवडायची आहे, म्हणजेच कोणत्या योजनेचे स्टेटस तुम्हाला चेक करायचे आहे, ही योजना या ठिकाणी निवडायची आहे. या पर्यायावरती तुम्हाला तुमच्या दुसऱ्या क्रमांकावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. DBT status म्हणजे पेमेंट या पर्यायाला निवडा. आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशन ID म्हणजे रजिस्टर नंबर टाकायचा आहे आणि खाली चौकटीमध्ये कॅपचा भरायचा आहे. संपूर्ण माहिती योग्यरित्या भरल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खाली 2 बटन दिसेल, त्यापैकी सर्च करा या बटनावरती क्लिक करा. बटनावरती टच केल्यानंतर आता तुम्हाला तुमच्या माहिती सर्व आलेली आहे. सर्व किती हप्ता मिळणार आहे, किती पैसे मिळणार आहे, फंड स्टेटस ही बाब खूप महत्त्वाची आहे. जर या ठिकाणी अप्रूव्ड बाय एजन्सी दाखवत असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा हिस्सा मिळणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही PM किसान सन्मान निधी 2000 रुपये मिळणार की नाही या ऑनलाईन पद्धतीने अगदी काही मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलद्वारे चेक करू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका तितका शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.